Hello, welcome to V3R Life channel. आज माझ्या मम्मीचा Birthday आहे. आता विराई झोपून उठले. आता मी रात्री 12 वाजता सेलिब्रेशन करत आहोत.
मी नको बोललेले ॲक्च्युली, पण ते सगळे ऐकतच नाही, बोलतात ना आपण रात्री आता 12 वाजता सेलिब्रेट करू. सो आता आम्ही सेलिब्रेट करतोय आणि सकाळपासून तर Birthday चालूच होणार आहे. वीरा ये, ती जाऊ तर तिला नव्हती उठवत तर ऐकलीच नाही, उठली नंतर डायरेक्ट येऊन बाहेर बसली आणि आता राग आलाय. बाबू काय आलं, चला आपण Birthday सेलिब्रेट करायचं ना. तर चला आम्ही आता केक कटिंग करतो. मी पेस्ट्रीच आणले नेहमीप्रमाणे, हे पेस्ट्री आहे आणि आता आम्ही सेलिब्रेट करतो आणि आजचा दिवस कसा एन्जॉय करणार आहे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन.
Happy birthday,
Birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to dear Vishakha, happy birthday to you.
happy birthday
Night celebration झालेलं आहे आणि वीराचा थोडासा मूड ऑफ आहे, कारण तिला मी बोली कशाला उठलीस तू, तर तिला राग आला आणि झोपलेली शांत 11 वाजताच.
झालं.
विहान कसा आला Birthday?
मस्त.
तर आता छोटासा सेलिब्रेशन केला आणि आता कसं सकाळपासून Birthday स्टार्ट होईलच, तर सकाळी आम्ही काय करतोय, परत दिवसभर Birthday कसा सेलिब्रेट होणार आहे सगळं शेअर करेन मी तुमच्यासोबत. वीरा झोपायचं होतं ना मग बाळा, कशाला उठलीस? 25 एप्रिलची सकाळ झाली आणि रात्रीचं तुम्ही बघितलंच असेल नाईट सेलिब्रेशन कसं केलं ते. ॲक्च्युली मी ह्यांना नेहमी सांगते की नका करत जाऊ आता Birthday Celebration, पण माझ्या नकळत पेस्ट्री वगैरे आणून ठेवतात आणि त्यात ना वीरा झोपलेली, तिला उठवणार नव्हतं, पण ती हे उठायला लागले, विहान उठला त्यावेळेस ती 12 वाजता लगेच उठून बाहेर आली आणि बोलते की मम्मा मला पण यायचं सेलिब्रेट करायला, आणि नंतर रडायला लागली, चिडचिड करायला लागली. मग थोडंसं ते तसंच डिस्टर्बमध्येच Birthday सेलिब्रेट केलं आणि तिला झोपवलं. वीरा विहानचं आवरून होईपर्यंत जवळजवळ 1 वाजले. त्याच्या पुढे पॅकिंग, कारण आम्ही आज चाललो आहे अलिबागला, तर ती सगळी तयारी वगैरे चालू होतं. त्यात उद्या ॲनिव्हर्सरी आहे, मग 2 दिवस स्टे होणार आहे आमचा अलिबागमध्ये. आणि आता आम्ही चाललो आहे मंदिरामध्ये. छान असं आवरून झालं आहे माझं, थोड्या वेळाने माझा मी लुक दाखवेनच. आणि वीरा विहान घरातच आहेत, कारण ते दोघं बोलतात की आम्ही TV बघत बसतो तोपर्यंत तुम्ही जाऊन या. तर चला आम्ही निघतो आणि बाप्पाचे सुद्धा दर्शन घेतो, कारण उद्या तर बाप्पाचे दर्शन नाही घेता येणार, तिकडंच आहोत बाहेर. त्याच्यामुळे मग ते बोलले मी पण येतो तुझ्याबरोबर मंदिरात, मग आजच आपण दोघं दर्शन घेऊ. तर चला बाप्पाचे आमच्यासोबत तुम्ही पण दर्शन घ्या. आणि ज्यांनी ज्यांनी मला विश केलं असेल ना त्यांना thank you so much.
कारण वेगवेगळ्या माध्यमातून विशेष येत आहेत, FB, Insta, परत आपल्या यूट्यूबमध्ये पण आता जेव्हा जेव्हा जे तुम्ही व्हिडिओ बघाल तेव्हा नक्कीच कमेंट कराल. त्यासाठी मनापासून धन्यवाद आणि असेच प्रेम तुमचे कायम माझ्यावर राहू दे हीच बल्लाळेश्वर बाप्पाचरणी मी प्रार्थना करते. वीरा विहान आम्ही जाऊन येतो मंदिरात, ओके? नाना नाश्ता करून घ्या, ओके? झाला वडापाव खाऊन? या दोघांचा झाला नाश्ता. इकडे बघा पॅकिंग झाले सगळे आमची, कारण आपण कुठे चाललोय?
मुरुडला.
अलिबागला.
अलिबागला शीतलाला घेऊन.
अच्छा, हे सगळं पॅकिंग करून झालं.
ईशान ईशान छोटा आहे ना,
विहान तुझं कधी आवरेल? तुझी कधी पॅकिंग होईल?
ईशान ईशान छोटा आहे, तो नाही येऊ शकत.
4 वाजता निघायचंय. हा, वीराचा काल मूड नव्हता ना अजिबात.
हा,
हा, धड मला Birthday विश पण नाही केलं.
आता तर गेला ना.
बोल happy birthday mamma.
Happy birthday mamma.
Thank you बाळा.
Thank you.
की कसम खाई है भाई, शराब की दुकान पर जाने की तो नहीं।
वीरा कपड्यांच्या घड्या घालून ठेवते.
दोनों दुकान पर चले गए और सीप लेकर अब लत और जोर मारने लगी तो दूसरा बोला है भाई है मंगाई तो नहीं।
हा, गुड गर्ल माझी. येतो हा लगेच आम्ही. मोठे ठेवून दे, छोटे घाल, छोटे घाल, छोटे.
दोनों ने बोतल मंगाई।
आलोय मंदिरात, बाप्पाचे दर्शन घेतो आता.
रंग रूप नव साज मिरवित आला, कण कण त्रिभुवन फुलवित आला राणा.
मंगलमय सुखदाता तूच मोरया, मोरया मोरया. अविरत सुखमय गाथा तूच मोरया, मोरया.
धर्म धर्मानुभूती मोरया मोरया मोरया, तिमिर क्षणात हरुनी मोरया, कणा कणात वसतो मोरया, साऱ्या मना मनात हसतो मोरया.
मंदिरातनं जाऊन आलो आणि आता त्यांना ना ॲनिव्हर्सरी गिफ्ट घेते. त्यांना म्हटलं तुम्हाला काय पाहिजे, तर आता बोलतात टी शर्ट वगैरे घे, कारण अलिबागला चाललो आहे ना, मग आता तिथं घालण्यासाठीच घे, असं काही स्पेशली उद्याच्या दिवसासाठी मला घालता येईल असंच काहीतरी घेतो. आता सिलेक्शन चालू आहे, पटकन घेतो आणि त्यानंतर परत घरी जाऊन ना जेवण व्हायचं आहे.
हा बघ, हा कमी कलर कुठला?
मच्छी वगैरे सगळं आणून ठेवलं आहे, पटापट जेवण करून बॅग माझी आणि वीराची तर भरले, पण त्यांच्या दोघांची अजून पॅकिंग व्हायची आहे, मग ते सगळं भरून मग निघू.
दोन आहे. हे कलर बघ यातला.
ॲनिव्हर्सरी गिफ्ट माझ्याकडून, मग घ्या, आधीच देते तुम्हाला, नाही तर हा घ्या.
नको.
ते आता आपल्याला जायचं फिरायला तेव्हा घालता येतील ना ते.
हा बरा होता, छान होता.
हा, तो आहे की बघू. हे स्वेट टी शर्ट पण चालतात खूप.
त्यांच्या आवडीचे देते त्यांना टी शर्ट. पॅन्ट पण घ्या वाटल्यास तर.
हा बरा, हे बरं वाटतं.
त्याच्यात कलर नको, याच्यात कलर
हा बघू नको
हा एक घ्या, मग एक ब्लॅक घ्या हो, पण
नको ब्लॅक मला.
उद्या माझा सेम होईल, मग आपला सेम होईल.
यामध्ये आहे का ब्लॅक?
हा मस्त वाटत होता पण
काही पाहिजे रे
कुठले? तर 600ला आहे.
इथं पण आहेत अशा टाईपमध्ये घ्या, बीचवर चाललोय तर अशा टाईपमध्ये घ्या हो.
यामध्ये आहे का रे ब्लॅक? लेवीजमध्ये हा लेवीज कुठले आहे? लेवीज
लिवेजमध्ये याच्यामध्ये शर्ट आणि हाफ पॅन्ट पण आहे कॉम्बो. दाखवू?
संध्याकाळी वेगळा घाला, पण मी घेतलेला केक कापताना.
हा, चालेल.
बघतो कलर, डिझाईन, प्रिंट वेगवेगळे असं.
कुठे हे आहे हाफ हाफ शर्ट मध्ये गोवा बिवाला जायचं असेल तर मग असेच घालायचे.
नाही, ते चालले मुरुडला, आम्ही चाललो इथं पार्टी.
अहो मुरुडला पण चालतं, बीचला पण चालतं
हा
हा, बीचला चालतं
ते,
कलर मस्त वाटतो मला.
ना.
पण त्यातले घ्या ना एखादा ते,
हा ते लिविसचा बघू मला, लिविसमध्ये बघू, ट्राय करून एकदा.
लिविसचं ना.
तो का हा दोघांपैकी कुठला तरी घ्या, दोघं मॅचिंग होईल. वियानला नाही ना ब्लॅक घेतलाय? वीरा पण आपल्याला मॅचिंग आहे, वियान एकटाच वेगळा असेल ॲनिव्हर्सरीला. वीराला पण ब्लॅक झालाय सेम, फक्त व्हाईट आहे तिचा खालती. मला तो आधीचाच आवडला,
तो तो
पण ब्लॅक बघतो. चला आता तो एकटाच राहिलाय ब्लॅकमध्ये.
दे बाजूला तीन बाजू.
हा घ्या, हा छान वाटेल. विहानला पण कपडे घेतले, त्यांना पण घेतले. आणि आता घरी आले पटकन मी जेवण करते. या दोघांचं इतका पसारा घातलाय ना, सगळं क्लिनिंग वगैरे त्यांना करायला सांगते. चला निघायचंय. हा पेढा दे, चला उजव्या हातात द्यायचं वीरा,
चल.
तुम्ही म्हणता आपण शूज दाखवतो.
सगळं पसारा उचला लवकर चला.
हा
विहान तुला पण कपडे आणलेत.
मच्छी तळत आहेत हे माझे हेल्पिंग हँड. आणि एकीकडे भात होते, पटकन मी रस्सा घालून घेते, मग आम्ही जेवून घेऊ.
चल घे.
करायला चाललोय आम्ही आता अलिबागला आणि छान आवरलंय आमचं.
अजून तिथं आम्ही 2 दिवस राहत.
4:30 वाजलेत, तर पोहोचू आता 1-1.5 तासात.
अजून आता आम्ही जाम excited आहोत ना मातीमध्ये खेळायला.
आणि Birthday हो, थोडा आराम केला वीराने आणि आता निघालो आम्ही.
अजून तिथं नंतर अजून आम्ही बॉयचे कपडे घालणार आहोत बीचचे. अजून मी ते पाणी घ्यायचं ना, त्याचं आंघोळ करेल.
ओके, हाय गाईज कर सगळ्यांना लवकर. हाय गाईज कर.
आई गाई, हे बघा माझी चटाई, ही बघा माझी चटाई, हे बघ माझी चटाई.
चला बोल, मम्मीचा Birthday आज. Beach मॅट आहे. चला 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 चला.
पण काय
स्वराज हाय. वियान, निघालो ना आपण आता अलिबागला जायला. गणपती Bappa.
मोरया.
चलो. वीरा कुठे? वीरा कुठे कुठे कुठे?
मी आहे इथं.
कोण कोण आहे पिछे?
स्वराज दादा बांधणारे पप्पा, मी अजून स्वराज दादा, दादू, पप्पा, मम्मी, मी.
वीरा नाही दिसली. आणि निघालो.
पाणी घ्या स्वराज.
खाऊ घ्या जा खाऊ.
दोन थंड पाणी घे, पाणी पाणी थंड.
मध्येच थांबलो यांना खाऊ घ्यायला.
दोन थंड बॉटल पाणी घे.
चिप्स वगैरे काहीच घेतलं नव्हतं. मागे अजून एक गाडी आहे आमची. कुठे गेले का ते पुढे? येत आहेत. दोन गाड्या घेऊन चाललोय. आणा चला. दिला अनुला दिले का? अनुला दिले का मागच्या गाडीत?
दिली दिली.
चलो चलो वीरा चल. वीरा तू चल. चला स्वराज, पिकनिक स्टार्ट झाली आपली.
हा पिकनिक स्टार्ट.
कुठे कुठे वीरा कुठे? आलोय हॉटेलला, सूर्या हॉटेल. ओय स्वराज चलो. दीदी चला. अनु माझा Birthday, मला विश कर.
ए काकीचं Birthday, हॅपी Birthday.
ए हाय.
लाजते. खूप शुभेच्छा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you. हे माझे फ्रेंड्स आहेत आणि आम्ही आता ना 2 दिवस छान सेलिब्रेट करणार आहोत Birthday, अॅनिव्हर्सरी दोन्ही. आणि आलो आता इथे Kashid beach ला एन्जॉय करतो. आणि अजून पॅकिंग वगैरे, बॅग्स वगैरे अजून नेल्या नाहीत. वेट करतोय आता, रूम वगैरे चेक करून येत आहेत ते, तोपर्यंत वेट करतो आणि मग जातो.
मी बघितली बाई.
अनुला काय दाखवतेस वीरा? कुठे आहे बैल?
ठीक आहे,
आणि आमची दीदी आहे स्वरा दीदी.
ठीक आहे बाई.
चलो चलो चलो.
तुमच्या व्हिडिओ काढायला आता तुम्हाला पार्टनर.
पार्टनर आहे हा, रील काढा माझी.
हा, सगळं तुम्हाला काय हवं ते
काय हवं ते एक भेटलंय पार्टनर. छान आहे इथे झोपाळा वगैरे.
बोलवत आहेत वरती.
हा, चाललोय आता रूमवर, सगळे बॅग्स वगैरे ठेवतो आणि बघतो कशी रूम आहे ते. चलो.
उद्या यायचा होता होता.
काय? हा
उद्या पण यायचा 4 वाजता.
का
जायचं मग.
वरती आहे का एकदम? चल चल चल, लगेच सुरुवात काय खेळायला. वियान मस्त आहे ना इथे. ही आमची रूम आहे, तिकडे त्यांना दिल्या दोघांना आणि इथे सगळे चिल आउट करतायत, थोडं एन्जॉय करतायत. मी काय करू अंकिता, चेंज करू का नको बर्थडेसाठी?
राहू देत मग थोडा वेळाचे दोन कापायचे असले तर.
दोन कापायचे असले तर चेंज नंतर करू.
नंतर कर.
ओके. वीराचा अवतार झालाय ग.
मम्मी,
हा काय माहिती, तेच आता विचारते.
पण ते दोघे एकत्र नाही ना घेणार आहे.
हा आमचा आहे रूम आणि वन रूमच आहे असं छान, पण मोठी आहे साईज एकदम.
मम्मा, मम्मी, मला बॉयचे कपडे घाल.
हो हो, बॉयचेच बॉयचेच बॉयचेच.
बॉयचे.
आणि इथे आहे मिरर. हा माझा लुक. मी आता जरा फ्रेश होते. असं Birthday स्पेशल लुक आहे. एवढा काय आवाज येत नसेल कारण खालती ना साऊंड चालू आहे, त्याच्यामुळे कोरियन टाईप थोडंसं ट्राय केलं असं लुक. बाई नाचते बघ, नाचो नाचो. Birthday केक आणलाय. हे दे, ये
तू येते, तू येते. आणि येते, येते, आणि येते. येते काय आनंद?
हे घ्या. मग सुरुवात झाली यांची.
इकडं इकडं या. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Vishakha, happy birthday. असं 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 असं.
दे रे.
हे घ्या बरोबर घ्या.
तोंडाला नको लावू हं,
हे घे, हे घे वीरा, वीरा तोंडाला नाही, वीरा तोंडाला नाही.
पट पट हा, पट.
घ्या घ्या, अहो घ्या.
मम्मी घे.
विरा घे. चल जेवायला.
कपडे घाल.
कपडे नको, कपडे राहू दे आता हेच. इबा इबा फिनिश डायरेक्ट. ओम भट स्वा.
चला.
चलो चलो. Birthday सेलिब्रेट केलं वरतीच, कारण ना खालती खूप रश होती आणि मुलं वगैरे होती ना, त्याच्यामुळे मग आम्ही खालती नाही केलं. आणि आता खालती चाललोय जेवायला आणि त्याच्यानंतर थोडाफार खालचा रिसॉर्टचा वगैरे व्ह्यू मी तुम्हाला दाखवेनच, कारण खूप लेट आलो आम्ही, जवळजवळ 8-8:30ला इथं आलोय. आता थोडंसं आम्ही एन्जॉय करू खालती जाऊन, कारण 12 नंतर परत ॲनिव्हर्सरी आहे. आणि कसं वाटतंय तुम्हाला? छान. थांबलेच सगळे वेटिंगला. पियान चल जेवायला, जेवायला चल. स्वराज चल, ऑर्डर येईल ना आता, ऑर्डरची वाट बघताय. चला रे, झोपला. जेवण आलेलं आहे, नॉनव्हेज काय आहे, कोळंबी आहे ना, आणि सुकट भाकरी.
हा, तू खा पहिले, पहिले काय तुझा फोन तुला. जेव्हा मग जेव्हा जेव्हा मग बघ, जेव्हा मग आहे.
इकडं बघ. आजचा दिवस ना खूप खास सेलिब्रेट केला आम्ही इथे अलिबागला येऊन. आणि मला ना बीचचे ठिकाण खूप आवडतात, स्पेशली अलिबाग. त्याच्यामुळे मला खूप आनंद आहे की अशा ठिकाणी आम्ही सेलिब्रेट करते Birthday ॲनिव्हर्सरी. तर खूप छान वाटते आणि स्पेशल वाटते. असा होता माझा Birthday स्पेशल डे आजचा. होपसो तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.
अपनों का साया हो जहाँ जाए, रोशनी के दीप जलाए.
रिश्तों से खुशियों के लम्हे चुराए, प्यार पाए खिलखिलाए.
मुश्किलों को जीते हैं,
हौसलों में जीते हैं,
जीवन की डोरी से ही बांधा है सभी को यही.
वक्त के संग चल के दिल को बहलाता है.
ये रिश्ता क्या कहलाता है, ओ ये रिश्ता क्या कहलाता है.